तर बघा काय सूचना आलेली आहे, काय शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरतीबाबत पारदर्शी व नियमबद्ध पद्धतीने कमी वेळात केल्यासंदर्भात उमेदवार, त्यांचे पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. इतकेच नव्हे तर ज्यांची निवड या प्रक्रियेत झाली नाही अशा उमेदवारांनी सुद्धा या प्रक्रियेच्या निष्पक्ष व पारदर्शी कार्यपद्धतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. त्या सर्वांचे प्रशासन आभारी आहे. इत इतपर कोण कोणाची पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्याची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण दुरुस्ती समिती गठीत केली आहे व त्या समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाच वेळी समाज माध्यमावरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडील अर्जाचे अवलोकन करून निर्णय घेणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भर भरती प्रक्रिया पुढे नेणे अशा विविध आघाड्यावर काम करावे लागत आहे. प्रशासकीय मुद्द्याबाबत समाज माध्यमामधून अनाठायी शंका उपस्थित करणे अशी अथवा अन्य अशा अन्य प्रकारे अडथळा निर्माण करणे यातून कालअपव्यय होऊन पुढील प्रक्रिया विलंब होत असल्याचं नमूद करण्यात येत आहे. वरील बाबींमधून वेळ काढून निवड समिती समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीसाठी कन्व्हर्सेशन राऊंड पूर्वतयारी करत असून त्याबाबत देखील प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कारवाई करण्याचं नियोजित आहे. यामध्ये पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. वरीलप्रमाणे जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं हे सूचना आलेली आहे. याच्यामध्ये काय म्हटलं आहे शेवटच्या ह्याच्यात की की आता कन्व्हर्सेशन राऊंडाची पूर्वतयारी होत आहे आणि त्याबाबत प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कारवाई होणार आहे आणि पहिल्या फेरीत ज्यांना स्थान प्राप्त झालं नाही त्यांना त्या उमेदवारांना निवड यादीत दुसऱ्या निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.